मनसे आमदार राजू पाटील यांनी सांगितलं आहे की कल्याण तळोजा मेट्रो आली, त्याचं काम सुरू केलं आहे. हे काम सुरू करण्यापूर्वी कल्याण शीळ रस्त्याला पर्यायी रस्ते तयार करा अशी आमची मागणी आहे. हे पर्यायी रस्ते तयार नसल्यानं वाहतूक कोंडी होते. शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. यात रुग्णवाहिका अडकून पडतात. कल्याण शीळ रस्त्यावर सुरू असलेल्या कल्याण तळोजा मेट्रोच्या कामामुळे विद्यार्थी, रुग्णांना आणि वाहन चालकांना नाहक त्रास होतोय. या कामाला माझा विरोध नाही आहे, परंतु आधी पर्यायी रस्त्यांची कामं पूर्ण करा, नाहीतर 7 दिवसात रास्ता रोको करणार असा इशारा मनसे आमदार राजू पाटील यांनी सरकारला दिला आहे.
नाही, खरं तर मी मेट्रो जेव्हा आली ना आणि तिचे इथे काम चालू होईल त्यावेळेस पण बोललेलो की ह्या मेट्रो चालू करण्याच्या आधी कल्याण शिळफाटा रोडला पर्यायी रस्ते तुम्ही द्या, त्याशिवाय याच्यावर रस्ता काम चालू करू नका. काम चालू करा नका म्हणजे मेट्रोला माझा विरोध नाही आहे, परंतु ही जी तळोजापासून कल्याणपर्यंत जी मेट्रो येणार आहे त्याच्यात कल्याण शिळफाटा भागावरनं ती जी येणार आहे त्याचा भाग फारसा कमी आहे, म्हणजे 5 ते 7% त्या प्रोजेक्टच्या. माझं असं म्हणणं आहे की ते तळोजापासून तुम्ही चालू करा, ती काय लगेच तर होणार नाही. ती इथे येईपर्यंत तुम्ही मधले रस्ते करा, ज्याला 4-5 वर्ष जातील ते काम इथपर्यंत यायला, त्यानंतर हे चालू करा ना. हा अट्टाहास कशाला? ठीक आहे, तुम्ही कामं केली आहेत, तो निवडणुकीत दाखवायचा विषय असेल, दाखवून झालं, आता बंद करा. मी वारंवार सांगितलेलं पण आहे, परंतु जर हे काम बंद झालं नाही तर इथे शाळा कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होतो आहे, इथे ॲम्ब्युलन्स अडकत आहेत. आता आज तुम्ही पाहिलं असेल त्या एका कंपनीत परत स्फोट झाला, फायर ब्रिगेडच्या गाड्या जाताना त्रास होतो आहे. हा काम जर 5-7 दिवसात बंद केलं नाही तर आम्ही येत्या काळात तिथे रास्ता रोको करू आणि तो काम बंद पाडायला भाग पाडू. परत त्याच्यातनं कोणी नकारात्मक घेऊ नये. आम्ही काम बंद शिळफाटा रोडचं करतोय, कल्याण शीळ रोडचं. मेट्रोच्या कामाला आमचा विरोध नाही आहे.
बातम्यांमध्ये अपडेट राहण्यासाठी फॉलो करा कल्याण डोंबिवली लाईव्ह.